कोणतं ऑडिशन आहे एवढ्या वर्षातलं जे खूप लक्षात राहिलंय? कारण तू जर तू 4 दिवस सासूचा उल्लेख केला, वहिनी साहेबचा उल्लेख केला, आपण असं असतं ना की येत असतात आपल्याकडे ऑडिशन, आपण देत असतो, पण एक ऑडिशन जे फिक्स्ड असतं डोक्यात, निघत नाही, ते कोणतं आहे तुझ्यासाठी?
मी ती ऑडिशन,
हां,
ते काम मला मिळालं नाही, पण
पण ऑडिशन लक्षात राहिली आहे.
संजय लीला भन्सालींच्या ऑफिसमधनं ऑडिशनसाठी बोलवलं होतं आणि असं त्यांच्या सांताक्रूजलाच त्यांचं ऑफिस आहे तेव्हा तरी होतं.
<laughs>
तेव्हा ते हे करणार होते प्रोड्यूस, चिंता ती कुठली फिल्म, रावडी राठोड.
रावडी राठोड.
रावडी राठोडचं ते प्रेझेंटर संजय लीला भन्साली असणार होते.
हां.
सो त्यांच्या ऑफिसमध्ये ऑडिशन होती त्या एका कॅरेक्टरसाठी.
हम्म, हम्म.
आणि मग त्यांच्या ऑफिसमध्ये गेले ना, तर ते सगळे देवदास आणि याचे पोस्टर्स, आणि असं झालं यार हा रोल हो न हो आपल्यासाठी, पण या ऑफिसमध्ये मी आले आहे. ते तिथे ऑडिशनला होते. त्यांनी ऑफकोर्स माझी नाही अर्थात ऑडिशन पाहिली, पण he was in the office. मग त्यांना सांगितलं होतं की या कॅरेक्टरसाठी बोलवलं आहे. मग त्यांनी सांगितलं तिची ऑडिशन घ्या वगैरे. ऑडिशन दिली, तो रोल ऑफकोर्स दुसऱ्या एका ॲक्टरेसनी केला. म्हणजे मला माहिती नाही तिने त्या ॲक्ट्रेसचं नाव नाही माहिती मला, हिंदीच भाषिक होती. तर तो पण त्या सगळ्या प्रोसेसमध्ये ना त्या ऑफिसमध्ये मी बसले होते आणि ज्या पद्धतीने ॲक्टर्सना वागवलं होतं त्या ऑडिशनला, माझ्या एक तास अलीकडे पलीकडे कोणीही ॲक्टर नव्हते. त्यांचं म्हणणं होतं की मी त्यांना म्हटलं मी 5 वाजता पोहोचते, म्हणजे आप शार्प 5 बजे आओगे क्योंकि आगे के ॲक्टर को हम लोग 6, 6:15 का टाइम देंगे फिर. तर म्हटलं हो. मी 4:45लाच बिल्डिंगच्या खाली जाऊन उभी राहिले होते की नको आपण उशिरा पोचायला तिथे. मग तिथे पोचल्यानंतर शांतपणे आधी मला चहा, कॉफी, पाणी सगळं विचारलं, मग स्क्रिप्ट दिलं, कारण त्यावेळेला हे व्हॉट्सॲपनी स्क्रिप्ट पाठवणं वगैरे नव्हतंच काही.
नव्हतं. हां, हां.
स्क्रिप्ट वाचायला दिलं. मग त्याला विचार, वाक्य ओके आहेत ना तुम्हाला? म्हटलं हो. मग समोर एक ॲक्टर होता जो डिरेक्टर किंवा DOPनी ऑडिशन नाही घेतली, ॲक्टर आला होता. त्याने एक ॲक्टर हायर केला होता जो दिवसभर असेल, I think so, some good actor. मग त्याच्याबरोबर मी सीन वाचला. तो प्रत्येकाबरोबर तो करणार होता, पण त्याच्यासाठी मी नवीन होते, माझ्यासाठी तो नवीन होता. तर त्यांनी असं काहीच नाही ना आप ऐसे बोलो, नाही नाही, त्यांनी सगळं सांगितलं. मग तो डिरेक्टर आला, त्यांनी ऐकून घेतलं. मग नाही आप ऐसा बोलोगे, ऐसा हम दो टाईप से शूट करेंगे, ये वो. पण हे सगळं खूप शांतपणे, कुठलाही हरी नाही, ॲक्टरला ॲक्टरचा वेळ दिला. म्हणजे ॲक्टर प्रिपेअर्स म्हणून ते मला आप अभी आपका लाईन्स तो आपके याद हो गई, इतना तो कुछ है नहीं, और आप तो मराठी, आणि हे पहिलं वाक्य, आप तो मराठी थिएटर से हो तो आपको लाईन्स याद करने में तो कोई दिक्कत नहीं है. म्हटलं नाही, बिलकुल नाही.
ॲक्चुअली ही खूप रिस्पेक्ट आहे ना मराठी कलाकारांना.
करेक्ट. त्यामुळे ती लाईन्स काही फार नव्हत्या, सीन छोटा होता, इमोशनल जास्त होता. तर त्यांनी सांगितलं इमोशनल है लेकिन वो आप रोना मत, इमोशनल है लेकिन वो मत कीजिए आप. म्हटलं हाँ ठीक है, और एक वैसा करेंगे रोने वाला, तो पहले आपको कौन सा कम्फर्टेबल है.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे ॲक्टरला वेळ देऊन ॲक्टरचा कम्फर्ट झोन ओळखून माझी ती छान अर्धा पाऊण तास छोटीशी ऑडिशन होती, पण शूट झाली.
हम्म.
आणि मला हे बरं वाटलं की त्या फिल्ममधला ते कॅरेक्टर छोटं असो वा मोठं असो, त्यांनी त्या ॲक्टरला रिस्पेक्ट दिला. मग जाताना त्यांनी संजय लीला भन्सालींना बहुतेक पाठवली असेल, तर त्यांनी सांगितलं उनको बोलो thank you, जैसे होगा हम आपको बताएंगे. आपको 2 दिवसांनी फोन आला की तुम्ही शॉर्टलिस्टेड आहात, फक्त या डेट्स ठेवा.
एक 4-5 दिवस. म्हटलं ओके. आणि नंतर जेव्हा अनफॉर्च्युनेटली माझं नाही झालं, त्यांचा फोन आला की त्यांच्या ऑफिसमधनं की आपका नहीं हुआ है तो आप डेट्स रिलीज कर सकते हो.
हं.
हे मला खूप महत्त्वाचं, व्हेरी नाईस, की कोणी फोन करत नाही तर आपणच समजून घ्यायचं आपल्याला फोन नाही आला म्हणजे आपलं नाही झालंय.
प्रोफेशनलिझम. हं. नाही करत, नाही करत.
त्यांनी फोन केला की आपका सिलेक्शन नहीं हुआ, we are very sorry, will try to see आप नेक्स्ट आपकी ऑडिशन है हमारे पास, अगर कुछ काम होगा तो हम आपको ज़रूर बताएंगे, thank you so much.
हां, हां.
हे नाही करत तर ते लक्षात राहिली आहे माझ्या ऑडिशन. आणि मला त्या ऑफिसपर्यंत स्वतःहून फोन आला होता त्यांच्या ऑफिसमधनं. मी कोणाही कास्टिंग एजन्सी वगैरे पण त्याला फार कमी होत्या, असे कोणाकडनंच गेले नव्हते, पण हा रिस्पेक्ट मी आयुष्यभर लक्षात ठेवेन त्यांनी दिलेला.
हं.